नमस्कार फ्रेंड्स, Sujata's kitchen आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आता आपण एक वेगळी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे टोमॅटो केचप. आता टोमॅटो खूप स्वस्त झालेले आहेत, तर चला बघूया साहित्य. एक किलो टोमॅटो घेतलेले, स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत व्यवस्थित पुसून. एक वाटी साखर घेतलेली आहे, थोडंसं बीट घेतलेलं आहे कट करून, लाल तिखट घेतलेलं एक दोन चमचे, चवीनुसार मीठ, एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, थोडीशी मिरे मिरेपूड घेतलेली आहे, एक कांदा मोठा कट करून घेतलेला आहे आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेले आहेत. चांगले फ्रेश टोमॅटो घेतलेले आहे आहेत मी. हे आता आधी आपण कट करून घेऊया. हा मागचा भाग आपण व्यवस्थित काढून टाकायचा बऱ्यापैकी, खूप असं ठेवायचं नाही, त्यामुळे नाहीतर हे असं पांढरं जे असतं त्यामुळे कलर बिघडू शकतो केचपचा, म्हणून असं व्यवस्थित काढून घ्यायचं. आता आपण हा टोमॅटो कट करून घेऊया. खूप बारीक नाही कट करायचा, अशा मोठ्या मोठ्याच फोडी करून घ्यायच्या. तर आता आपण सगळे टोमॅटो व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही, मोठे मोठेच कट केलेले आहेत. आता आपण इथे एक पॅन गरम करायला ठेवलेलं आहे कढई, त्याच्यात सगळे टोमॅटो हे टाकून घेऊया. आपण घेतलेलं आहे ते बीट, लसूण, कांदा आणि आले, हे एक मिनिटभर आपण व्यवस्थित परतून घेऊया. आणि याच्यातच आता आपण एक वाटीभर साखर घालूया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकता. एक मिनिटभर आपण हे छान मिक्स करून घेऊया साखर विरघळेपर्यंत. त्यामुळे आपल्या केचपला कलर छान येतो आणि लसूण आणि कांद्यामुळे टेस्ट मस्त येते. बघू शकताय छान असं पाणी सुटलंय टोमॅटोला आपल्या. आता याच्यावर झाकण ठेवून आपण एक सात ते आठ मिनिट हे व्यवस्थित मीडियम गॅसवर शिजवून घेऊया टोमॅटो. अधूनमधून आपण चेक करूयाच. तर आपण टोमॅटो एक शिजायला ठेवून एक आपले दोन मिनिटं झालेली आहेत, छान उकळतंय, बघू शकताय तुम्ही. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान पाणी सुटलंय साखरेला टोमॅटोला, बघू शकताय साल बऱ्याच टोमॅटोंची आता वेगळी झालेली आहे. अजून एक पाच ते सात मिनिट हे व्यवस्थित आपण शिजवून घेऊया मिश्रण. आत्ताच कलर ह्याला खूप छान दिसतोय.
झाकण लावून अजून एक पाच ते सात मिनिट हे आपण वाफवून घेऊया. तर आता आपले टोमॅटो बऱ्यापैकी छान शिजलेले आहेत, बघू शकताय तुम्ही, छान मस्त असे सॉफ्ट झालेत, कलर पण मस्त आलाय टोमॅटोला, साखर वगैरे छान मिक्स झालेली आहे याच्यात. आता आपण गॅस बंद करूया, याच्यापेक्षा जास्त आपण हे शिजवून घेणार नाहीये. तर गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपलं एक पाच ते सात मिनिटं छान थंड होऊ देऊया, मगच आपण हे मिक्सरला लावणार आहे. थंड झाल्यावरच लावायचं. एक दहा मिनिट आपण हे थंड करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण छान गार झालेलं आहे, कलर पण खूप सुंदर दिसतोय गार झाल्यावर. आता आपण हे थोडं थोडंसं घेऊन मिक्सरच्या भांड्यात आपण हे बारीक करून घेऊया. एका वेळेला जास्त नाही घ्यायचं, थोडंसं व्यवस्थित बारीक होईल असंच घ्यायचं. आपण हे व्यवस्थित आता बारीक करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपली ही टोमॅटो प्युरी छान बारीक झालेली आहे, कलर पण खूपच सुंदर आलेला आहे, मस्त झालेली आहे एकदम. आता ही आपण गाळून घेऊया. इथं मी एका स्टीलच्या बाउलवर ही चाळण ठेवलेली आहे, गाळणी नाही आहे माझ्याकडे, आता खराब झाली म्हणून ही अगदी बारीक आहे ती चाळण ठेवलेली आहे मी. त्याच्यावर आपण ही प्युरी काढूया. बघू शकताय तुम्ही कलर खूपच मस्त आलाय. आपण काहीही याच्यात ॲड केलेलं नाही आहे कलरसाठी वेगळं असं, फक्त बीट टाकलेलं आहे. असं व्यवस्थित आपण हे आता गाळून घेऊया, म्हणजे टोमॅटोतल्या बिया वगैरे अशा सगळ्या वर राहतील, फक्त आपला टोमॅटोचा पल्प आपल्या बाउलमध्ये आपल्याला मिळेल. व्यवस्थित आता हे गाळून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपण व्यवस्थित टोमॅटोचा पल्प गाळून घेतलेला आहे चाळणीतून. तर वर बिया बऱ्याचशा राहिलेल्या आहेत, सालीचा पण अंश बराचसा वर राहिलेला आहे, त्यामुळेच आपल्याला हे गाळून घ्यायचं असतं खरं तर. बघू शकताय तुम्ही हा आपला टोमॅटोचा पल्प किती छान मस्त एकदम पडलेला आहे, एकदम स्मूथ झालेला आहे, कलर पण खूप सुंदर आलेला आहे, एकदमच छान दिसतंय हे. तर आता आपण अशाच प्रकारे बाकीचा पण टोमॅटो मिक्सरला बारीक करून गाळून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता आपला टोमॅटोचा पल्प सगळा आपण गाळून घेतलेला आहे व्यवस्थित. टेक्स्चर खूपच सुंदर आलेलं आहे, एकदम रवाळ कणीदार असं दिसतंय, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. सगळं गाळून घेतल्यामुळं एकसारखा आपला पल्प तयार झालेला आहे, कुठेही असं हे नाही वाटत, बिया वगैरे आलेल्या नाही आहेत. खूप छान झालेला आहे आपला पल्प. आता इथे एक मी कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यात हा सगळा पल्प आपण टाकून घेऊया.
आता गॅस मीडियमच आहे, कढई मी तापवून घेतलेली आहे. आता याच्यात आपण फ्लेवर्स सगळे ॲड करणार आहे. बाकी आपण याच्यात काहीच टाकलेलं नाही, फक्त साखर, कांदा आणि लसूण आणि आलं घातलं होतं. तर आता याच्यात मी सगळ्यात आधी एक मोठे तीन चमचे विनेगर टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि एक दोन चमचे लाल तिखट. तुम्हाला हवं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता हे बाकीचे सगळे प्रमाण. आणि एक अर्धा चमचा काळी मिरी पावडर. आता यातली मिरी तुम्ही जेव्हा टोमॅटो शिजायला ठेवता तेव्हा मिरी तुम्ही तेव्हाच टाकू शकता टोमॅटोतच अख्खी मिरी. तुम्हाला जर मिरची पावडर टाकायची नसेल तर तुम्ही तुमच्याकडे सुकी मिरची असेल ती जरी टाकली टोमॅटो शिजताना तरी चालू शकते, त्याचीही टेस्ट खूप छान येईल. आता आपण ह्याला व्यवस्थित मीडियम गॅसवर, अगदी बारीक नाही गॅस करायचा, मोठा पण नाही करायचा, मीडियम गॅसवर आपण हे मिश्रण थोडंसं शिजवून घेऊया. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता तर कलर याला खूपच सुंदर आलेला आहे, एकदम शायनिंग आले आपल्या टोमॅटो केचपला, बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर दिसतंय. आता एक तीन ते चार मिनिट हे छान आपण परतून घेऊया. जेव्हा हे उकळायला लागतं तेव्हा थोडंसं असं चटचटल्यासारखं होतं, बघू शकताय तुम्ही. तर हे कंटिन्यू हलवत एक पाच मिनिट आपण हे शिजवून घेऊया व्यवस्थित मीडियम गॅसवर. तर आता आपला पल्प शिजायला ठेवून एक तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय हे खूपच चटचटतंय, त्यामुळे झाकण ठेवलेलं मी याच्यावर. आता एकदा छान मिक्स करून घेऊया व्यवस्थित. बघू शकताय तुम्ही, छान मस्त शायनिंग आलेलं आहे आपल्या केचपला, कलर पण सुंदर दिसतोय अजूनच. तर अजून बघू शकताय अजून झालेलं नाही आहे आपले हे, चमच्यावरून असं व्यव पडतंय खाली लगेचच. तर अजून एक दोन मिनिट आपण हे पुन्हा शिजवून घेऊया, झाकण ठेवूनच शिजवून घेऊया, मध्ये मध्ये थोडंसं हलवूया. आता हे शिजवून घेऊया अजून एक दोन मिनिट.
तर आता बघू शकता तुम्ही, एक आपल्याला आपलं पल्प शिजायला ठेवून एक पाच मिनिटं झालेली आहेत. आपण मध्ये एकदा चेक केला होता तर झाला नव्हता. आता बघू शकताय अजिबात पडत नाही आहे, व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. टेक्स्चर पण खूप सुंदर आलेलं आहे. तर आता आपलं हे झालेलं आहे केचप. गॅस बंद करून घेऊया. याच्यापेक्षा जास्त शिजवलं तर ते खूपच घट्ट होईल. आता आपण गॅस बंद करून घेतला आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. हे खाली घेऊया आधी. बघू शकताय तुम्ही कलर वगैरे खूप सुंदर आलेला आहे याला. आता हे थंड पूर्ण थंड होऊ देऊया. मग आपण हे एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा बॉटलमध्ये भरून ठेवूया, पण हे आधी पूर्ण थंड होऊ देऊया. तर फ्रेंड्स, आता आपण बघितलेलंच आहे अगदी घरगुती साहित्यात आणि अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात अगदी सुंदर केचप आपला तयार झालेला आहे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.